खरं तर कैलास गोरंट्याल मी अनेक वर्ष मी शिवसेनेमध्ये होतो कैलास गोरंट्याल काँग्रेसमध्ये होते पण आम्ही महाविद्यालयामध्ये अर्थात सगळेच मित्र होतो आम्ही काय अर्जुन राहतील मी असल कैलास असल मला असं तर वाटतं की त्यांना तीन वेळा पक्षांनी आमदारकी दिली आणि ते स्वतः नगराध्यक्ष होते त्यांच्यानंतर वहिनी म्हणजे त्यांच्या मिशीसुद्धा नगराध्यक्ष झाल्या त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून लोकांनी अगदी एकदा नगरपालिका त्यांच्या ताब्यामध्ये पुन्हा एकदा दिली होती अशी अनेक वर्ष जवळपास पंधरा वर्षापेक्षा अधिक काळ नगराध्यक्षपद पंधरा वर्ष आमदारकी या आता यापेक्षा काय पाहिजे माणसाला अधिक पण आत्ता एकूण जे राजकारण सध्या सगळीकडे चालू आहे की विरोधामध्ये कोणाला थांबायचं नाही आणि विचारांचं राजकारण कोणाला करायचं नाही सगळ्यांना सत्तेत जायचं आहे सत्तेत जाऊन पुन्हा काहीतरी प्राप्त करायचे मला वाटलं होतं की या गोष्टीला निश्चितपणानं कैलास बोरं त्याला अपवाद राहतील पण महाराष्ट्राच्या ह्या प्रवाहामध्ये तेही सामील झाले हे दुर्दैवी आहे काय काँग्रेस असावीस कारण काँग्रेस आता त्यांच्या म्हणजे मी आम्ही जे काही वर्तमानपत्रात वाचतो त्यांच्या प्रतिक्रिया बघतो तर कारण तर बघा एक लक्षात घ्या जायसाठी अनेक कारणं असतात जायला काय जायचं म्हटल्यानंतर अनेक कारणं सांगता येतील पण आपली विचारांची बैठक जर मजबूत असेल आपली विचाराची बैठक मजबूत पाहिजे आपण कुठल्या पक्षाचा काम का करतो तो माणसं जात नाही आता ते जे कारणं सांगतायत तर आता ते त्यांनाच माहिती आहे त्यांना खरोखर तो काही त्रास झाला आहे काय का झालं आहे हे मी सांगू शकणार नाही काय परिणाम होतील त्याचे काँग्रेसवर काँग्रेसवर बघा का परिणाम म्हणजे काय होतं की नेता जरी गेला तरी त्या विचारांचा जो मतदार असतो तो मात्र नेत्यामागच जात नाही असं आपल्या लक्षात आलेलं एक लक्षात घ्या तुम्ही की जिथं जिथं एवढी पक्षांतर झाली तिथं जो विचाराचा मतदार आहे तो मूळ पक्षाकडंच त्यांनी मतदान केलं आता काँग्रेस पक्षाचा जो मतदार आहे या मतदारसंघामधला जो दलित बांधव आहे जो मुस्लिम बांधव आहे जो प्रचंड संख्येनं आहे तो काँग्रेस विचाराचा आहे तो जाणार नाही ना तो इथंच राहील आणि म्हणून मला असं वाटत नाही काही खूप मोठा परिणाम होईल शेवटी एक मोठा कार्यकर्ता घडलेला कार्यकर्ता जो नेता पदावर जातो तो जाण्यानं थोडाफार निश्चितपणानं परिणाम होत असतो पण तो तरीसुद्धा पक्ष पुन्हा उभं राहील असं मला वाटतं काँग्रेसचा मतदार कायम राहील काँग्रेसचा मतदार हा काँग्रेस मागं आणि महाविकास आघाडी मागं कायम राहील